तर या गडाचं नामकरण पन्हाळा गड असं आहे. याचा जो आतला परिसर आहे तो पूर्णपणे 400 एकरचा परिसर आहे. जवळपास 8 किलोमीटरची गडाची भिंत आहे. गडाची जी उंची आहे ती समुद्र सपाटीपासून 3127 फूट उंच या गडाची उंची आहे. या गडावरती आपल्याकडे 72 विहिरी आणि 3 तलाव आहेत. गडाचं काय वैशिष्ट्य असेल तर गडावर केवळ 5 फुटांवरती पाणी आहे. हे पाणी लोहयुक्त पाणी म्हणजे मिनरल वॉटरपेक्षाही चांगलं पाणी आहे. हा जो गड बनवला त्याचं नाव होतं शिलाहार वंशीय राजा भोज दुसरा नरसिंह याने हा गड बनवण्यासाठी सुरुवात केली. 1052ला गड पूर्णत्वास आला 1112ला. या गडावरती बरेच राजांनी राज्य केलं. प्रत्येक राजाने या गडाचं नामकरण हे वेगवेगळं केलं होतं. या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा राज्य केलं ते नाग लोकांनी राज्य केलं. म्हणून याचं पहिलं नाव होतं पन्नग काले. पन्नग म्हणजे नाग, आले म्हणजे घर, नागपंथीयांची वस्ती. त्यानंतर या ठिकाणी आले श्रीकृष्णाचे वंशज म्हणजेच देवगिरीचे यादव आले. यादवांनी गड जिंकला, त्यावेळेचं नाव ठेवण्यात आलं ब्रह्मगिरी. मुघलांकडे गेला, बेनीशहा दुर्ग बनला. विजापूरच्या इब्राहिम आदिलशाहकडे गेला, शहा नबी दुर्ग बनला आणि त्यांच्याकडून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांनी गड जिंकला. त्याची तारीख होती 28 नोव्हेंबर 1659. त्यावेळी या गडाचं नामकरण पन्हाळा गड असं करण्यात आलं. या गडावरती छत्रपतींचं येण्याचं कारण, छत्रपती हे 50 वर्ष जगले होते. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये महाराजांनी अनेक मोठमोठे पराक्रम केले. त्याचपैकी एक मोठा पराक्रम केला तो म्हणजे 10 नोव्हेंबर 1659 रोजी केला. 8 फूट उंचीचा 3 फूट रुंदीचा असा बलदंड सरदार ज्याचं नाव होतं अफजल खान. या अफजल खानाचा वध हा महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी केला. आता अफजल खानाचा का वध केला तर महाराजांचे ज्येष्ठ बंधू होते ज्यांचं नाव होतं संभाजी. त्या संभाजींचा कर्नाटकमध्ये कनकगिरी या ठिकाणी याच अफजल खानाने तोफ गोळे घालून हत्या केली होती. म्हणून भावाचा बदला घ्यायचं हे महाराजांनी ठरवलं होतं आणि त्यानुसार महाराजांनी अफजल खानाचा वध केला. वध केल्यानंतर महाराज काही थांबले नाहीत. महाराज म्हटले की आपलं स्वराज्य हे वाढवलं पाहिजे, यासाठी आपल्याला दख्खन प्रांतात जावं लागेल. या दख्खन प्रांतामध्ये 13 किल्ले. सर सेनापती हंबीरराव मोहिते म्हणतात की महाराज आपल्याला शहा नबी दुर्ग नावाचा किल्ला जिंकावा लागेल. महाराज म्हणतात तोच का, तर ते म्हणतात की ती आदिलशाहची उपराजधानी आहे. आता आपल्याला महत्त्वाचं काय पाहिजे आहे तर युद्धासाठी रॉ मटेरियल हवं आहे, ते फार मोठ्या प्रमाणात मिळेल. दुसरी गोष्ट, सह्याद्रीतला परिसर आहे तो आपल्या अखत्यारीतील, यासाठी महाराज हा गड जिंकावा लागेल. यासाठी महाराजांनी न विलंब करता मावळ प्रांतातून भोरचे 600 बांदल घेतले आणि 600 बांदलांसहित महाराजांनी 28 नोव्हेंबर 1659 रोजी केवळ 600 मावळ्यांनीशी हा गड जिंकलेला आहे. या गडावरती गड जिंकल्यानंतर महाराजांनी करवीर, करवीर म्हणजे कोल्हापूरचं पूर्वीचं नाव होतं करवीर, करवीरची राजधानी पन्हाळा बनवली. महाराज इथून राज्यकारभार लावत असताना अफजल खानाचा मोठा मुलगा ज्याचं नाव होतं फाजल खान, तगडा सरदार ज्याचं नाव होतं सिद्दी जोहर आणि एक ब्रिटिश अधिकारी होता हेनरी रिव्हिंग्टन, यांनी 40,000ची फौज आणून या पन्हाळगडाला एकूण 133 दिवसांचा वेढा टाकला. जवळपास 4.25 महिने महाराज या गडाच्या आतमध्ये अडकले. काही कारणास्तव महाराजांना हा गड सोडावा लागला. पुन्हा इच्छा व्यक्त केली आणि 6 मार्च 1673ला कोंडाजी फर्जंद यांच्या नेतृत्वात हा पुन्हा एकदा किल्ला जिंकलेला आहे. तर या गडावरती शेवटचं राज्य हे परंपरेनुसार कोल्हापूरच्या गादीवर लोकनेते राजर्षी शाहू महाराज झाले. शाहू महाराजांनी काय केलं तर 12 बलुतेदार आणि 18 पगड जाती या लोकांना इकडच्या जमिनी आहेत त्या गिफ्ट स्वरूपात दिल्यामुळं हे एक छोटंसं शहर बनलेलं आहे. आता आपल्याला गडातले वेगवेगळे भाग बघायचे आहेत. आता तुम्ही जो पहिला भाग बघणार आहात तो पन्हाळ्याचा सदरे महल उर्फ सज्जा कोठी. सदरे म्हणजे वरची गॅलरी, महल म्हणजे इमारत. इमारत रचना 36 फूट लांबी, 36 फूट रुंदी आणि 72 फूट उंची ही इमारत रचना आहे. 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 1 मे 3 दिवस इमारत बंद असते, कारण या ठिकाणी तिरंगा फडकवला जातो. हा महाराष्ट्रातील नंबर 2चा फडकतो. 1 नंबरचा ध्वज हा नवी मुंबई महानगरपालिकेवर फडकतो. दुसरी गोष्ट, इब्राहिम आदिलशाचं नमाज अदा करण्याची जागा होती. महाराजांनी गड किल्ले जिंकले पण कुठल्या मस्जिदा दर्ग्यावर हातोडा चालवला नाही, पण त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतला. तर याला खलबतखाना बनवलं. खलबतखाना म्हणजे काय तर प्रायव्हेट मिटिंग्स करण्याचं ठिकाण. ज्यावेळी शिवाजी महाराज हे दक्षिण दिग्विजयमध्ये निघाले होते त्यावेळी एक फार मोठा निर्णय घेतला की स्वतःच्याच मुलग्याला नजरकैद ठेवायचा. नजरकैद म्हणजे काय तर गड सोडून कुठेही जायचं नाही, तर गडावरचा राज्यकारभार पाहायचा. हे एक नाटक होतं. औरंगजेबाला भासवायचं होतं की पिता पुत्रांमध्ये वितुष्टपणा आला आणि स्वराज्यामध्ये गाफीलपणा आलाय. छत्रपती शिवाजी महाराज, बाळांनो लक्षात ठेवा, 13 जानेवारी 1680ला शेवटची भेट घेऊन महाराज हे कर्नाटकला गेले. कर्नाटकचा दौरा पूर्ण केला.
महाराज रायगडात पोहोचले. 2.25 महिन्यातच 3 एप्रिल 1680ला महाराज हे स्वर्गवास झाले. रायगडात महाराजांचं कॅबिनेट फुटलं आणि अनाजी पंतांचा प्रयत्न सुरू झाला की संभाजी महाराजांना पन्हाळगडामध्येच पकडायचं आणि ठार करायचं, पण त्यांचा प्रयत्न हाणून पाडला. सर सेनापती हंबीरराव मोहिते रायगडातून गुपचूप निघाले. 14व्या दिवशी याच ठिकाणी सदरे महलमध्ये दुःखद अशी बातमी सांगण्यात आली की.